गेल्या वर्षाचा वेगळा अनुभव होता, परंतु यावेळेस कुठल्याही प्रकारची कमतरता भासणार नाही अशा प्रकारची आम्ही व्यवस्था केलेली आहे. आणि आमची अपेक्षा आहे की पंधरा ते वीस हजार पेशंट या ठिकाणी पाहिले जावेत आणि त्यांना त्या संधीचा लाभ मिळावा आपल्या वेलफेअर सोसायटी मार्फत.
साधारणतः अ, किती कॉस्टिंग असेल या संपूर्ण मेडिसिनचं जे तुम्ही सरांनी सांगितलं की आम्ही
दी साधारणतः दीड दोन लाखापर्यंत आपली असू शकते कमीत कमी, म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त, कारण हा
आणि याचं संकलन कशा पद्धतीने केलं जातं?
बरेचसे आमचे डोनर आहेत, त्यांच्याकडून येतं, आमचे डॉक्टर्स आहेत, हॉस्पिटलवाले आहेत आणि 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 आपण जे Bhandup medical community welfare society सर्व जे राहिलेली सर्व जे गरज आहे ती औषधं आपण खरेदी करतो, स्वतः खरेदी करतो, स्वतः आम्ही सर्व पैसे जमा करतो.
खरेदी करतो. याचं नियोजन कसं असतं? आता फॉर एक्झाम्पल जसं की तुम्ही म्हटलं की स्किन डिसीज आहेत, ऍसिडिटीचे प्रॉब्लेम आहेत, जनतेला गुडघे पेन, बॉडी पेन आहे, या सगळ्या गोष्टींचे नियोजन तुम्ही कशा पद्धतीने करता की आपल्याला काय काय मेडिसिन सोबत घेऊन गेलं पाहिजे,
हा, हा पूर्वानुभव आहे. पहिल्यांदा आम्ही जेव्हा आलो होतो आमच्याकडून जी अपेक्षा, आम्हाला माहिती नव्हतं नक्की काय तिथे आहे, परंतु त्या अनुभवातून आम्ही शिकलो की इथे गरज जी आहे ती गरज भागवली पाहिजे, त्या पेशंटला ती औषधं मिळाली पाहिजे.
काय आजार होता?
म्हणून आम्ही गेल्या दोन तीन महिन्यापासून ती व्यवस्था चालू होती. आजच एका दिवसाची नाही, तीन तीन महिन्यापासून संपूर्ण नियोजन केलेलं होतं आणि इथे लागणारी औषधं आपल्याकडून कुठली कमतरता भासणार नाही याची काळजी घेतलेली.
साधारणतः गेली कित्येक वर्ष अ, तुम्ही ही वारी करत आहात?
आम्ही तसे माऊली ट्रस्ट आणि याच्या बाजून पंधरा पंधरा वर्षापासून आम्ही जात होतो.
चांगला अनुभव आहे तुमच्याकडे, पंधरा वर्षाचा अनुभव आहे, त्याच्यामुळे मेडिसिन कुठलं पाहिजे हे तुम्हाला डॉक्टर जरी झोपेतून विचारलं तरी तुम्ही सांगू शकाल.
हो, नक्की नक्की. त्या माध्यमातून आम्ही फक्त आम्ही सेवेकरी म्हणून जात होतो. आता प्रत्यक्ष आपण तो अनुभव घेतो, आपण स्वतः त्यांना देणं, स्वतः देणं, स्वतः तयार करणं, स्वतः सर्व म्हणजे सर्वांच्या खिशामधून ते देणं हे एक वेगळा अनुभव आहे.
खूपच छान. आणि
हा आपण दुसऱ्याच्या खिशात हात घालतो, पण स्वतःच्या खिशात हात घालून ते देणं, लोकांना पोहोचवणं जे रुग्णांसाठी.
आता तुम्ही सर्वजण प्रॅक्टिस करा.
आमच्या Bhandup medicos community welfare society ही भांडूपमध्ये काम करणारी भांडूप डॉक्टरांचं असोसिएशन आहे. ही आमची सोसायटी आहे. गेली अडतीस वर्ष भांडूपमधून गरीब, गरजू आणि हँडिकॅप अशा विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप देते, तसंच वह्या पुस्तके देते. आणि हा जो उपक्रम ठेवलेला आहे भांडूप मेडिकल वेलफेअर सोसायटीपासून, हे आमचं तिसरं वर्ष आहे. आणि आम्ही जवळजवळ एक टेम्पोभर भरपूर मेडिसिन आणलेले आहेत, ज्यांनी कमीत कमी चार ते पाच हजार वारकऱ्यांना माऊली माऊलीच्या आजारांना त्याचा फायदा व्हावा आणि त्यांचा आजार बरा व्हावा या दृष्टिकोनातून करतो. हे आमचे भांडूप मेडिकल वेलफेअर सोसायटीचे चेअरमन डॉक्टर दुबे साहेब आहेत, व्हाईस चेअरमन राम शिंदे आहेत आणि सेक्रेटरी भांडूप मेडिकलचे डॉक्टर सुधीर सिंग आहेत.
आम्ही वेगळ्या संस्थामार्फत ते काम करायचो, परंतु काही वर्षापूर्वी आम्हाला असं वाटलं की आपण दुसरीकडून जाण्यापेक्षा आपल्या संस्थेच्या माध्यमातून लोकांपर्यंत का पोहोचू नये. आणि जे वारकरी रात्रंदिवस पायी चालतात, जे पंढरपूर विठ्ठलाच्या भक्तीचे भक्तीच्या ओढीने जातात, त्यांचे म्हणजे पाय अक्षरशः वेदनामय असतात, परंतु त्यांच्या चेहऱ्यावर ते कधी दिसत नाही.
क्या बात.
आणि हे जे आहे त्याची सेवेची संधी जे पांडुरंगाने आम्हाला दिलेली आहे असं मला वाटतं. फार वेगळा वेगळा अनुभव आहे, याच्यात जो आनंद मिळतो.
या निमित्तानं एक गोष्ट बोलायची की कुठलाही त्याला वैद्यकीय सेवेची गरज असते तो डॉक्टरांना देव समजत असतो.
हा बोला. हम्म हम्म
तर या निमित्ताने तुम्ही देखील एक चांगली गोष्ट करत आहात आणि बरेचसे ज्यांना प्रॉब्लेम असतो, आजार असतो, असे मंडळी एका आशेने डॉक्टरांकडे येत असतात.
हा बिलकुल बिलकुल.
त्याचा तुम्ही सगळ्यांनी अनुभव त्या गोष्टीचा तुम्हाला निश्चितच असेलच. पण या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं म्हणजे कुठले कुठले आजार जास्त जाणवतात वारकऱ्यांना?
सर्वात महत्वाचं म्हणजे जे वेदना असतात, पेन चालून चालून त्यांचे गुडघे, पाय, कंबर जे दुखतात. दुसरी गोष्ट पायांना जखमा होतात, त्या जखमावरचे आपण कुंपर फुंकर घालणं हे एक वेगळा आनंद आहे. त्याबरोबर सर्दी, खोकला, ताप हे जे कॉमन आजार जे पावसाळ्यामध्ये येतात ते जुलाब आहेत, सर्दी, खोकला आणि त्याच्यावर ऍसिडिटी, पित्ताचा विषय, कारण बऱ्याचशा ठिकाणी वेगवेगळं पाणी पिलं जातं, वेगवेगळा आहार केला जातो आणि त्याच्यातून पोटाच्या माध्यमातून निर्माण होणारे जे आजार आहेत ते या संक्रमणामध्ये दिसतात.
ते जास्त
आणि स्किन डिसीज, कातडीचे आजार अत्यंत मोठ्या प्रमाणावर आहेत. स्किन डिसीज आम्ही डर्मॅटिक डर्मॅटिक जे आजार असतात अतिशय मोठ्या प्रमाणात, त्यासाठी आपल्या Bhandup medical community welfare society अतिशय चांगलं नियोजन केलेलं आहे.